पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका संचलित क्रांती चौक परिसरातील दवाखाना हा सरकारी दवाखाना म्हणून अनेक वर्ष ओळखला जात आला. या दवाखान्याचा खूप मोठा आधार मागील 50-60 वर्षात या शहरातील सर्वसामान्य जनतेला भेटल्याचं म्हटलं जातं. या ठिकाणी स्वर्गीय डॉक्टर कोडोलीकर तसेच स्वर्गीय डॉक्टर शहाबाई यांनी दिलेल्या सर्वोत्तम सेवेची आजही आठवण जुने जाणते लोक काढताना दिसून येतात. या ठिकाणी प्रसूतीची सोय असलेली भव्य इमारत होती, तर इतरही सामान्य आजारांवर उपचारासाठी अनेक इमारती असल्याचं दिसून आलं. मागील काही वर्षांपासून हा दवाखाना बंद आहे. डॉक्टर BK Dhotre यांच्या सेवानिवृत्तीनंतर या दवाखान्याची उरली सुरली राया सुद्धा गेलेली आहे. आता जवळपास 4 एकर परिसरात असलेल्या या नगरपालिकेच्या सरकारी दवाखान्याच्या इमारतीची अवस्था अतिशय बकाल झाली आहे. तर या ठिकाणी रात्रीच्या वेळी तळीरामांचा वावर देखील मोठ्या प्रमाणात असतो, अशी माहिती भाजपचे शहराध्यक्ष विक्रम शिरसट यांनी दिली आहे. तर मागील काही दिवसात या ठिकाणी चोऱ्या होत असून याबाबत पालिका प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करून देखील दखल घेतली जात नसल्याची नाराजी विक्रम शिरसट यांनी व्यक्त केली आहे.
पंढरपूर नगर परिषदेचा जो जुना सरकारी दवाखाना होता तो बंद झाला असल्याने या भागाकडे नगरपालिकेच्या कोणत्याही अधिकाऱ्यांचं लक्ष नाही, दुर्लक्ष होत आहे अक्षरशः. आपण बघत आहात की आत्ता काल रात्री हा नगर परिषदेचा दवाखाना फोडून आतमध्ये जे जे महत्त्वाचं साहित्य आहे ते चोरीला गेलेलं आहे. ह्याच्यामध्ये काय काय महत्त्वाचे कागदपत्र पण आहेत, त्याचे सगळे म्हणजे विस्कटून काय काय जे वस्तू लागणार आहेत ते घेऊन गेलेले आहेत लोक. आणि पलीकडंच व्यसनमुक्तीचं ऑफिस आहे ते पण एक 2-3 दिवसाखाली काही अज्ञात लोकांनी हे ऑफिस फोडलेलं आहे. तसेच पंढरपूर नगरपालिकेचे कर्तव्य दक्ष CO Jadhav साहेब यांना मी वारंवार याबाबत तक्रार केले, निवेदन दिले, तरी पण त्यांनी दुर्लक्ष केलेलं नाही. त्यांचाच जुना बंगला गुलमोहर बंगला या ठिकाणी होतो, गुलमोहर बंगला या ठिकाणी आहे. यामध्ये दुपारच्या वेळेस या वाळू उपसा करण्यासाठी जे गाढवा असतात ते गाढवा इथं बांधतात आणि संध्याकाळी ते गाढवा घेऊन वाळू उपशाला जातात.
लोक. आणि हे तर आता आपण बघितलेलं जन्म मृत्यूची नोंद असेल, महत्वाचे नगरपालिकेचे रजिस्टर असतील, याची विल्हे कशा पद्धतीने साहित्य हे झालेलं आपण बघितलेलं आहे. तरी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लक्ष, त्यांनी मी वारंवार त्यांच्याकडे तक्रार देऊन पण त्यांनी लक्ष घातलं नाही. याबाबत आम्ही आता सोलापूर जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करणार आहे आणि लवकरात लवकर जर हा विषय जर मार्गी नाही लागला तर आम्हाला नगरपालिकेच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडावं लागेल. या ठिकाणी आपण बघत आहे की आज शेजारी मठ आहेत, इथं दाट वस्ती आहे, इथं या भागामध्ये या परिसरामध्ये तळीरामांचा अड्डा पण या ठिकाणी झालेला आहे. जर या ठिकाणी काय बरे वाईट काय घटना घडली, एखाद्याचा जीव जर गेला, याला नगरपालिकेच्या सीओवर या संदर्भातील सर्व प्रशासन जबाबदार राहणार आहे.